संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळत नाही, त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत हा केतन येवले आणि महाराष्ट्रातला प्रत्येक तरुण, मग तो कुठल्याही जाती धर्मातला असू द्या, तो संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबियाच्या पाठीमागच उभा असेल. करा त्या विष्णू चाटेचा एन्काउंटर करा, वाल्मिक कराडचा एन्काउंटर आणि या बाकीच्या बांडगुळांचा सुद्धा एन्काउंटर करा की ज्यांनी एवढ्या निर्घृणपणे एक एक इंच सोडा, एक एक एम एम सुद्धा जागा आमच्या संतोष अण्णाच्या पाठीवरती, छातीवरती, पोटावरती ठेवली नाही. पायाच्या नाकापासून डोक्याच्या केसापर्यंत लाकडी लाकडी दांडे, लोखंडी रॉड, हॉकी स्टिक, फायटर, कत्त्या गुप्त्या जे नाही त्या हत्यारानं त्यांच्यावरती वापर केला गेला. आणि एवढ्या निर्घृणपणे छत्रपती संभाजी महाराजांनंतर जर कोणाची हत्या झाली असेल तर ती आमच्या संतोष अण्णा देशमुखांची झाली. अरे तुम्ही इंग्रजांच्या अवलादी आहात, तुम्ही मोगलांच्या अवलादी आहात म्हणून एवढ्या घाणेरड्या कृत्य तुम्ही केलं. आज कुठे गेले प्रकाश आंबेडकर, कुठे गेले रामदास आठवले? अरे तुमच्या दलिताच्या पोरासाठी आज मराठीच्या पोराचा बळी गेला. समोर यायला हवं होतं, एकदा तरी आंदोलन पेटवायला हवं होतं, परंतु तुम्ही शांत का? पैसे भेटले, सत्ता मिळाली, मंत्रिपद लागतात तुम्हाला.